2015-16 मध्ये एका बिझनेसमनचं नाव सारखं बातम्यांमध्ये येत होतं. का तर त्यांनी त्यांच्या कर्मचाऱ्यांना मर्सिडीज बेंज सारख्या महागड्या कार, राहायला फ्लॅट्स आणि रिअल डायमंडची ज्वेलरी बोनसमध्ये दिली होती आणि 6000 कर्मचाऱ्यांवर इन्सेंटिव्ह म्हणून तब्बल 50 कोटी रुपये खर्च केले होते. डायमंड सिटी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या सूरतच्या savaji dholakia यांच्याबद्दल मी बोलते, जे आज देशातले सर्वात मोठे हिऱ्यांचे व्यापारी आहेत. 12,000 कोटींची ही कंपनी आहे. 70 ते 80 देशात त्यांनी बनवलेले हिऱ्यांचे दागिने एक्सपोर्ट होतात, तर 7 देशांमध्ये त्यांच्या शोरूम्सचे आउटलेट्स आहेत. पाचवी नापास असलेल्या savaji dholakia यांनी हिऱ्यांचं एवढं मोठं साम्राज्य कसं उभारलं ते सांगते. घरची परिस्थिती गरीब असल्यामुळे savaji dholakia यांना अर्ध्यातच शिक्षण सोडावं लागलं. त्यातही ते पाचवी नापास होते. मग काय, 13व्या वर्षीच त्यांनी घर सोडलं तेव्हा त्यांच्या खिशात फक्त 12 रुपये होते. घर सोडल्यानंतर ते त्यांच्या एका नातेवाईकांकडे गेले. ते हिऱ्यांची पॉलिश करायचे. सावजीभाई त्यांच्याकडे हिऱ्यांना पॉलिश करू लागले. हिरे घासून त्यांना आकार देण्यापर्यंतचं काम सावजीभाई तिथं करू लागले, तेही रोजंदारीवर. त्यांचे त्यांना दिवसाकाठी फक्त 179 रुपये मिळायचे. 10 वर्ष सावजीभाई यांनी हे काम केलं, सगळं काम शिकून घेतलं आणि मग त्याच नातेवाईकाकडून कर्ज घेऊन savaji dholakia यांनी स्वतःची कंपनी सुरू केली, hari krishna exports या नावाने. 1984चं वर्ष होतं. सावजीभाईंनी hari krishna export नावाची कंपनी सुरू केली आणि 1991 मध्ये ती रजिस्टर केली. तेव्हा कंपनीचा टर्नओव्हर हा 1 कोटीच्या घरात होता. पण savaji dholakia यांच्या अपेक्षेपेक्षा ही कमाई फार कमी होती. सुरुवातीचे 4-5 वर्ष फारशी कमाई त्यातून होतच नव्हती. पण तरीही ते त्यांच्या कर्मचाऱ्यांना खुश ठेवण्याचा प्रयत्न करायचे. या कर्मचाऱ्यांचं ट्रेनिंग 5 वर्ष चालायचं. एवढी वर्ष का? तर ढोलकिया यांना वाटायचं कर्मचाऱ्यांनी आपल्यापेक्षाही पुढे जावं, आपल्यापेक्षा चांगलं काम करावं. त्यांच्या या स्वभावामुळे कर्मचारी मनापासून काम करायचे. ते म्हणतात, कर्मचारी खुश असेल तर कंपनीला आपोआप प्रॉफिट मिळतो, त्यासाठी वेगळं काहीच करायची गरज नाही. त्यांच्या या विचारावर त्यांच्या आईचा प्रभाव होता. चांगला माणूस बनण्यासाठी जमेल ते करावं अशी त्यांची शिकवण होती. त्यामुळे ढोलकिया म्हणतात की कधीच कोणत्या कर्मचाऱ्याला फक्त कर्मचारी म्हणून वागवलं नाही, तर मी त्यांना माझ्या मुलासारखं वागवलं. त्यांच्या या स्वभावामुळे कर्मचारी त्यांच्याकडे वर्षानुवर्ष टिकून आहेत. आज या कर्मचाऱ्यांची संख्या 6000 इतकी आहे आणि दरवर्षी कंपनीचा टर्नओव्हर हा 12,000 कोटींच्या घरात आहे. एवढ्या सगळ्या कर्मचाऱ्यांना आनंदी ठेवण्यासाठी 2011 पासून त्यांना महागडे गिफ्ट्स द्यायला ढोलकिया यांनी सुरुवात केली. 2015 मध्ये तर त्यांनी 491 फिएट कार, 200 फ्लॅट्स दिले. बाकीच्यांनाही डॉटसन रेडिगो, मारुती अल्टो यासारख्या कार त्यांनी बोनसमध्ये गिफ्ट केल्या. कंपनीत ठेवलेल्या फॅमिलियर वातावरणामुळे आज कंपनीचा एवढा मोठा विस्तार झालाय. वेगवेगळ्या देशात कंपनीला आउटलेट्स उघडता आलेत. 6000 कर्मचाऱ्यांनी घेतलेली मेहनत त्यांना इंटरनॅशनल लेवलवर घेऊन गेली. त्यामुळेच हे बातम्यांमध्ये कायम झळकत असतात.
सावजीभाईंचा मुलगा dravya dholakia सुद्धा असाच न्यूजमध्ये आलेला, कारण savaji dholakia यांनी आपल्या मुलाला चक्क नोकरी करायला भाग पाडलं. का तर मेहनत काय असते हे त्याला कळावं म्हणून. त्यांनी मुलाला कुटुंबाचं नाव आणि ओळख न वापरता स्वतंत्रपणे काम करायला लावलं. वडिलांनी सांगितल्याप्रमाणे द्रव्याने कधी चपलांचं दुकान, कधी मॅकडोनाल्ड, तर कधी कॉल सेंटरमध्ये सुद्धा नोकरी केली. द्रव्या एका बेकरीमध्ये दिवसाला 200 रुपये पगारावर सुद्धा काम करत होता. अशा अनेक बातम्या मीडियाने कव्हर केल्या. वडिलांची कोट्यावधींची संपत्ती असूनही मुलगा असं काम का करेल असा प्रश्न कोणालाही पडू शकतो. पण हे फक्त न्यूजमध्ये येण्यासाठी नव्हतं, तर बिझनेस मॅनेजमेंट सारखंच आयुष्याचं रिअल लाईफ मॅनेजमेंट सुद्धा त्याला जमायला हवं, हा सावजीभाईंचा उद्देश होता. सावजीभाई यांचं काम इथंच थांबत नाही. बिझनेस व्ह्यूच्या पलीकडे जाऊन सुद्धा ते बघतात. त्यामुळेच त्यांनी गुजरातमध्ये 125 सरोवर तयार केलेत. यामधून 2 लाख शेतकऱ्यांना फायदा होतोय. मोठा जलसंधारण प्रोजेक्टच त्यांनी हाती घेतला होता. या कामासाठी त्यांना आता लेक मॅन ऑफ इंडियाचा किताब सुद्धा मिळाला. भारतात वेगवेगळ्या ठिकाणी 25 लाख झाडं सुद्धा त्यांनी लावली आहेत. सोबतच दरवर्षी 101 लग्नाचा खर्च सुद्धा ते उचलतात. त्यांच्या या कामामुळेच त्यांना 2022 मध्ये पद्मश्री पुरस्कार सुद्धा देण्यात आलेला. savaji dholakia यांची ही बिझनेस स्ट्रॅटेजी फक्त पर्सनल ग्रोथ पुरती मर्यादित नाही, तर सोशल ग्रोथसाठी सुद्धा उपयोगी पडली. त्यामुळेच ते आज देशातले सगळ्यात मोठे हिरे व्यापारी आहेत. तुम्हाला ही स्टोरी कशी वाटली कमेंट करून आम्हाला नक्की सांगा आणि अशाच इंटरेस्टिंग स्टोरीसाठी लगावबत्ती यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.